चला मित्रांनो, आपण ह्या घोंगडीवाल्या मामांचा व्हिडिओ बनवत आहे. ह्यांनी घोंगडी विकायला आणलेली आहेत. ह्या बाई त्यांची घोंगडी जन आहेत, जन पर्यटक ठेवलेत ठेवलेत.
बारकी कांबळ चार
चार आहे. घ्यायचं
आमच्यासारख्याला ही
हे बघा, ही नवीन नवीन क्वालिटी घोंगडी आहेत. हे बघा, हे बघा, तांबडे आहेत, काळे आहेत, पांढरे आहेत.
ही लहान साईज आहे.
चल मामा जाऊ.
ही साडेबाराशे.
जे फक्त पांढऱ्याला काय करायचं नाव ना घ्यायचं असलं तुला लागायचं कशाला कार्यक्रम, आपल्याकडे दोन गुंडे तुला घ्यायचं असलं तर घे. हा काय
कोणतं चांगला बघा ती,
ती ह्याच्यापेक्षा बघ ती राबती झाड मग काय शंभर दोनशे रुपये.
नाही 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 घ्या घे, ऐकून घ्या, हे ऐकून घ्या.
असावं म्हणून असावं म्हणून
दहा वेळा ऐकून घ्या, आपण दहा वेळा वस्तू घेत नाही ती, हे का नाही हो? एकदा घेतली की ते पोरा पोरा वापरू द्या, काय होत नाही त्याला. त्या रफमध्ये माझा विषय ठीक आहे, ठीक आहे, मी कधी नाही काम करणार. तुम्हाला ठीक आहे.
कोणचं घ्या घ्यायचं ते बघा.
माझं काय बघ घ्यायच कोणती मला सांग.
फुल नाही, तुम्ही पसंत करा की पाहिजे का.
हा,
तुम्हाला वाकून काम धावलं त्यामुळे धावलं असं आहे.
हे बघा, हे आपल्या गावात जैनवाले घोंगडीवाले आलेले आहेत. घोंगडी घे जैन घेऊन आलेत. जैनाची घोंगड्याची चौकशी चालू आहे. ही मामा आहेत, म्हसवडवरून आलेत विकण्यासाठी.
अठराशे रुपये घेतलं तर नऊशेलाच बसतं यातलं. हे साईज येणार तुम्हाला.
लोकरीची वस्तू एकदम शरीराला उपायकारक, चांगल्या, पॅरालिसिस अटॅक ह्यासाठी उपायकारक लोकरीच्या वस्तू.
पस्तीस चाळीस
ही दोन घोंगडी जन घेतलेली आहेत आपण, तीन जण.
आपली गॅरंटी आपण ह्याला बनवले. ऐकून घ्या, तुम्ही घोंगडं कसं आहे की रफमध्ये हात मागा
ती म्हणते ती आपली गॅरंटी, आपण बनवले, गॅरंटीचा माल आहे.
असं आहे. कुठलाही नाही. आता ही काय बघा, ही तुम्हाला किती जाणार, सात आठ वर्ष दहा वर्षाच्या आसपास जाणार. त्यातलं कोण थोडं ठिकाण घेतलं तर चार पाच वर्ष जाणार. तेवढं तेवढं लांबी तेवढी येणार आहे, काय फरक येत नाही.
शबाई दुसरी घोंगडं आणलं त्यांनी दाखवायला. <coughs> दुसरी घोंगडं
लांबी तेवढी येणार. नऊशे रुपये.
लांबी रुंदी तेवढीच आहे, दहा बाय चारच आहे. तुम्ही असं करता का?
लोकरी
हे बघा मित्रांनो, आपण घोंगड्याची आणि जानाची माहिती घेत आहोत.
नाही, लोकरीच आहे की फक्त की कसं की राटावर आणि ह्यावर आता चकलीवर ती गोष्ट अलग राहते.
घोंगडं जान शरीरासाठी एकदम चांगलं असतं. पॅरालाइस होत नाही, अटॅक शक्यतो येत नाही.
आता ही हे बघा, ही ही लगेच तुम्हाला लगेच ह्याच्यावर आहे, लगेच ह्या ह्यावर आहे, मिशनवर असं काही मिशन.
घ्यायचं असलं की घे.
आणि ही दोन्ही हातावरली जाईल, ती बी हातावर, ही बी हातावर. दोन्ही तर पाचशे.
जानाची घोंगड्याची क्वालिटी बघा.
अरे कोणतं घ्यायचं पीस
हे बघा, ही ही जाडमधला एकदम, ही पातळ आहे.
नाही, त्यांना काय नाही, ह्याचं वजन वाढतं बरं का. त्याचं एक किलो दीड किलो वजन वाढतं घोंगडीचं. घोंगडं भरून येतं का तर त्याला खळ कमी असल्यामुळे घोंगडं भरून येतं. खळीत घोंगडं कसं, जेव्हा खळ आपण मळल.
कशाने भरून येईल? पाण्यानं?
नाही नाही, वापरलं का भरून येतं, भरून येतं.
नाही बघ, नाही नाही, वापरल्यावर बघू येईल.
खळीत घोंगडं काय असतंय, कडक असतंय आणि त्याला आपण जेव्हा ते मळायचं, दह्यात मळायचं, हे करायचं, तेव्हा ते हे होतंय.
हा
घोंगडं भरून येतं, वजन वाढतं घोंगडीचं. काय त्याची किंमत? एक पीस घेतला तरी अठराशे हात नऊ.
जे जे नाही पैसे द्या देणार.
घोंगड्याचा आणि जानाचा व्यवहार झालेला आहे, घेतलेले आहेत.
या येतंय.
नंबर घ्या माझा.
त्या मग नंबर घे,
घे घे तूच घे नंबर.
पाटील, नंबर घे. नंबर घे तर.
नंबर सांगा, सांगा नंबर ह्या देतोय.
हा, सांगा.
यात घे.
सत्तर त्र्याऐंशी बेचाळीस त्र्याऐंशी झिरो पाच.
सत्तर त्र्याऐंशी. हां, पुढं. हां हां जा.
झाले का तर?
श्या श्या मामाचा नंबर आहे. ज्याला कोणी घोंगडी घ्यायची असेल त्यांनी
नाही ना, त्या नावाची शो होतं आपल्या त्या ह्यावर घोंगडीवाले म्हणून शो होणार त्यावर.
चालतं. हां, घोंगडीवाले म्हणून शेव होणार.
आपलं काय आपलं नवीन नाही, जुनं आपलं हे रोकड याचं घोंगड्या.
ज्या लोकांना घोंगडी घ्यायची आहेत म्हसवडमध्ये जाऊन घ्या आणि ह्यांचा नंबर तुम्ही घ्या.
नऊशे रुपये जे बी नऊशे ना जे थोडी चांगली व्हायची
सांगा मग नंबर मामा.
हा, सत्तर त्र्याऐंशी बेचाळीस त्र्याऐंशी झिरो पाच.
हां, गाव तुमचं?
पाच सातशे रुपये काय घेते त्याला मजुरी.
गाव लिमगाव.
लिमगाव. हां हां
एका गाडी तर मजुरी पाहिजे.
म्हसवड
बरं, माणसं आली घोंगडीमध्ये देतो मग तुम्हाला
हा
हो.
तिथं लोकांनी. चालतं चालतं.
एका गाड्याला होत नाही जान.
घोंगडी गाडी असते ती.
हा
हा
हां, गाडी घोंगडी असते तिथं.
हो, रेडी असते, त्याला काय नाही.
चालतं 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 चालतं.
खाली घोंगडी घोंगडी दिसू दे जरा.
ह्या बाई घोंगडी आहेत. कुणाला घ्यायची असेल त्यांनी ह्या पत्त्यावर जावा.
बरं जा घेऊन
फोन केला तरी तुम्हाला घरपोच होतील म्हणा.
घोंगडी मैत्री. हां, घरपोच द्या. जरी तुम्हाला घ्यायची असली तरी फोन करा ह्या नंबरवरती, तुम्हाला घरपोच होणार.
गोंगड बरोबर गोंगड नाही एक अजून.
हाय, पण ती बनवत नाही.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा घोंगडी
नाही
तुम्ही चौकशी करा.
वापरा, शरीराला एकदम उपायकारक आहेत घोंगडी.
नाही, मला म्हटलं की मी गेलतो मागले एक दोन चार महिन्यात ते पैसे त्याला लय
हां हां
पहिली माणसं घोंगडी वापरत होती, त्यामुळं अटॅक
जुळत नाही, पण ती म्हणलं होतं काढून देतो,
ते तुम्हाला सांगतो की
कमी
लवकर घेऊन या.
त्याचा पोरगा आहे का नाही, एक शिडी आहे बघा आपल्या सांगतो तुम्हाला.
येत होता, पॅरालाइस कमी होत होता. ही महत्त्वाचं आहे.
पायजमा शर्ट घालतंय आणि गळ्यामध्ये गमजात असला भाव.